हॅलो, मी स्टुटगार्ट शहरातील सिटी टॉवरच्या वर उभा आहे. या टॉवरवरून दिसणारं स्टुटगार्ट शहर आपण पाहू शकता. इथं रस्ताही आहे आणि रेल्वेची लाईनही आहे. खूप मोठं शहर आणि या शहराचं पूर्ण विहंगम दृश्य आपणाला त्या सिटी टॉवरवरून दिसू शकतं. शहराचा बराचसा भाग हा जंगलाने व्यापलेला दिसतो. जंगलाचं प्रमाण जर्मनीमध्ये स्टुटगार्टमध्ये खूपच आहे. जर्मनी हे पर्यावरणाच्या बाबतीमध्ये खूप जागृत असं राज्य आहे. तिथल्या राजकारणात ग्रीन पार्टी नावाचा पक्षही कार्यरत आहे. तो ग्रीन पार्टी पर्यावरणपूरक कामं करतो, पर्यावरणाचं नुकसान होऊ देत नाही. पर्यावरण ही चळवळ जागतिक स्तरावर नेण्याचं काम जर्मनीच्या ग्रीन पार्टीनं केलेलं दिसतं आपल्याला. धन्यवाद.